तर आता मी पूजेला. बोल शिवांश काहीतरी. गाईज, गणपतीला. हाय गाईज, आता आमच्या इथं गणपती आहे दादा इथं. तर आता मी पूजेला बसणार आहे. जातो आता इकडं. सकाळी 6ला झोपून पण.
नीत पराप्राण्य प्रशक्ती प्राणशक्ती देवता अं विजम्यत हिभूत शक्तीत क्रोत किलकम्यत आख्यात मूर्तु प्राण प्रति. माझ्याकडे हा देखा तिकडे ठेव चरणाच्या इकडं. हा, आणि गुड खाद्य बा आपला तिथेची वाटी आहे ती पण दिलं तेव्हा.
जय देव जय देव.
लंबोदर
अंबा पर्व वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना लाता माता वार्ता वंदना संकटी पावावे दशमावी रक्षावे सुपर वंदना. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती आत्मं केशवं राम नारायणं दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं.
तर गाई, इथं आमच्या इथं गणपती आहे. इथं निस्ता पबजी खेळता, पत्ती केला तर अरे पत्ती खेळला. या दुर्व्याने बाहेरला लुटायला घेतलं इथं. आता आम्ही बघू शकता इथं आमचा खूप भावेश पाटील, आमचा कुक बघू शकता भावेश पाटील. कंची भाजी आहे रे?
पनीर चिल्ली. पनीर जास्त झालेलं आहे. आमच्या इथे पनीरच जास्त असतं, भाजी कमी असते.
साधा काम आहे.
साधा काम नाही.
तर गाईज, आता आमच्या इकडे बघू शकता शिवान शेठ आलेला आहे. शिवान शेठ. आणि इथं आमच्या लेडीज भाजी साफ करायला घेतले. हाय करा सगळे. कामा कोण कोण करतं बघू शकता. दिसून येऊन. इथं आमची मावडी बघा. मावडी.
इकडे बघ, इकडे बघ.
काढला चला बस.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम. थांब जरा.
तर गाईज, आजचा दुसरा दिवस. आता शिवण शेटला घेऊन चालल्या मी घरी. आटावीला वडवलीला गेलतो. शिवण शेट बघू शकता. काहीतरी बोल शिवण शेट, बोल ना. गाईज, गणपतीला जाऊ बोल, बोल ना आता. फोन चालू आहे, गप करत. बोल लवकर, बोल शिवांश काहीतरी. गाईज, गणपतीला आमच्या, बोल ना आता.
सर्वमंगल
जोरान बोल. जोरान. दर्शन तर वाटतं ना. चलो, इधर टी टाइम हो गया है 12 की आरती के बाद.
तर गाईज, आता 5:30 वाजले. आता आम्ही सुटलोय थोडं इडली खायला. आता कोणतरी बनवतो चांगला नंबर बिंबर घेतलाय, फोन लावले आता बायला. चल समोर चल. ते गाडीची इथे.
तर गाईज, आता 5:30 वाजल्यात. मी, दर्शन, भैया आले इथं मेंदूवडा इडली खायला. बघू शकता.
ये मोदी का ना चोर.
चोर.
चोर मोदी का.
गाईज, मेंदूवड्याची साईज बघू शकता, मस्त तगडे. आता मस्त खाऊन घेतो आम्ही. तर गाईज, तिथं पण आम्ही एक एक प्लेट खाल्ल्या. आता घरी पण आणले पार्सल, मन नाही भरलं म्हणून. या खायला.